नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत पावसाळ्यामध्ये भिरभिरणाऱ्या माशांना कशा पद्धतीनं पळवून लावायचं. तर पावसाळ्यामध्ये जवळपास सर्वांच्याच घरामध्ये माशा फिरतात, त्या घरात ठेवलेल्या अन्नावर बसतात, त्यामुळे रोगराई पसरण्याची सुद्धा धोका वाढतो. यापासून सुटका करण्यासाठी लोक विविध उपाय करतात, पण तरीही माशा पळून जात नाहीत. दरवाजे खिडकी उघडी राहिली की हमखास घरामध्ये शिरतात. विशेषतः ज्या घरामध्ये लहान मुले आहेत अथवा वृद्ध व्यक्ती राहतात तिथे माशी माशांचा वावर बऱ्याच त्रासदायक ठरू शकतो. पदार्थावर भिरभिरणाऱ्या माशामुळे अनेक आजारही पसरू शकतात. बाहेरची घाण घ त्याच्यामुळे घरात येते, त्यामुळं तुम्ही आजारीसुद्धा पडू शकता आणि गंभीर आजारांना सामोरे जावं लागतं. शिवाय दिवसभर त्यांच्या भुनभुनण्यामुळे वैताग येतो, ना धड काम करता येते ना धड शांतपणे झोपू शकतो. जर तुम्हीही माशांच्या त्रासांमुळे वैतागला असाल तर हे घरगुती उपाय करून माशा पळून जातील आणि पुन्हा कधीही परत येणार नाहीत. त्यासाठी आपल्याला हे घरगुती असे उपाय करायचे आहेत. तर इथं सुरुवातीला काय करायचं, आपल्याला घ्यायचं आहे तमालपत्र. एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे भरपूर असं तमालपत्र. तर तमालपत्र माशापासून बचाव करण्यासाठी वापरलं जातं. तमालपत्र जाळून त्याचा जो धूर असतो त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी माशाचा वावर जास्त आहे त्या ठिकाणी हा धूर तुम्ही सोडू शकता. त्यामुळे माशा पळून जातात आणि नंतर कधीही वापस येत नाहीत. तर तमालपत्र हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, किचनमध्ये असतं, आपण स्वयंपाकामध्ये सुद्धा तमालपत्र वापरतो आणि हे तमालपत्रच आपल्या माशांना, आपल्या घरातील माशांना पळवून लावायला मदत करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं तमालपत्र घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये घालायचं आहे आणि आता काडीपेटी घेऊन आपल्याला हे तमालपत्र जाळायचं आहे. आता हे जाळल्याला जो धूर आहे तो धूर आपल्याला संपूर्ण घरभर असा फिरवायचा आहे. त्यामुळं माशा पळून जा जायला मदत होणार आहे आणि आपलं घर निरोगीसुद्धा राहणार आहे. तर हे तमालपत्र जे जाळलेलं आहे याचा धूर आहे, त्यामुळं बरेचसे कीटकनाशकसुद्धा आपल्या घरातून नाहीसे होतात. हे किडा असो, मुंगी असो किंवा मग माशा असोत, मच्छर असोत, तर याच्या स्मेल पळून जातात आणि त्यानंतर पुन्हा कधीही घरामध्ये येत नाहीत. तर हे तमालपत्राचा उपयोग तुम्ही नक्की करून पहा, अतिशय याचा सुंदर असा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. आता दुसरा जो आपण उपाय पाहणार आहोत तो आहे पाणी. फक्त पाण्यामुळे सुद्धा मच्छर आपल्या घरामधले मच्छर असोत, माशा असोत, ह्या सुद्धा नाहीशा होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे. ज्या ठिकाणी जास्त गहाण आहे, जिथं आपण गाय, म्हैस, बैल बांधतो त्या ठिकाणी भरपूर माशा असतात. तर अशा अशा ठिकाणी तुम्ही हा प्रयोग करून पहा, एकही माशी तुम्हाला दिसणार नाही. त्याचं रिझन असं आहे की हे रिफ्लेक्टरचं काम करतं. ज्यावेळेस माशी येते आणि त्याच्या डोळ्याला जे हे पाणी लागतं त्यावेळेस ही माशी वापस जाते. माशांच्या डोळ्याला पाणी दिसलं की पुन्हा वापस माशी अजिबात येत नाही. तर हा प्रयोग तुम्ही तुमच्या घरामध्ये, दुधाच्या डेअरीमध्ये किंवा मग किचनमध्ये, फार्म हाऊसमध्ये जिथे माशांचा वावर जास्त आहे तिथं तुम्ही हे पाणी बांधून ठेवा आणि हे पाणी पिवळं पडायला लागलं की फक्त आपल्याला हे पाणी बदलायचं आहे. कमीत कमी हे पाणी पंधरा दिवस चांगलं राहतं आणि त्यानंतर थोडंसं याचा कलर पिवळा पडायला लागतो, त्यावेळेस आपल्याला पाणी बदलायचं आहे. हे माशा पळवून लावण्याचा सगळ्यात सोपा असा उपाय आहे. आता भरपूर या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे आणि घट्ट असं दोऱ्याच्या साह्यानं आपल्याला बांधून घ्यायचं आहे. आणि हे जे पाणी आहे हे पाणी तुम्ही जिथं माशांचा वावर जास्त आहे अशा ठिकाणी टांगून ठेवू शकता. भरपूर अशा पा प्लास्टिकच्या पिशव्या आपण घ्यायच्या आहेत. दहा ते बारा तुम्ही इथं प्लास्टिकच्या पिशव्या घेऊ शकता आणि जिथं माशांचा वावर जास्त आहे अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही हे बांधून ठेवू शकता. सहसा किचनमध्ये जास्त प्रमाणात माशा असतात किंवा मग जिथं गाईचा गोठा आहे अशा ठिकाणी किंवा मग जिथं लहान मुलं खेळतात त्या ठिकाणी सुद्धा माशांचा जास्त वावर असतो. अशा ठिकाणी आपल्याला प्लास्टिकच्या बॅगमध्ये असं पाणी भरायचं आहे आणि असं टांगून ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही खालती खिडकीमध्ये किंवा मग जिथं रिकामी जागा आहे त्या ठिकाणी सुद्धा अशी पिशव्या ठेवू शकता. त्यामुळं माश माशा पळून जायला मदत होणार आहे. तर हा सायंटिफिक असा उपाय आहे. पूर्वीपासूनच हा प्रयोग केला जात होता, पण आपल्याला ते माहीत नसल्यामुळं आपण ते करत नव्हतो आणि हा उपाय त्यामुळं मागे पडत चाललेला आहे. तर हा उपाय खूपच युजफुल असा उपाय आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, शंभर टक्के खात्रीशीर असा हा उपाय आहे. तर आता तिसरा उपाय आपण पाहणार आहोत, तीही पाण्याचाच आहे. तर इथं एक ग्लास पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि यामध्ये एक चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे व्हिनेगर असेल तर तुम्ही व्हिनेगरसुद्धा यामध्ये घालू शकता, नाही घातलं तरीही चालतं, फक्त मीठ आपल्याला इथं लागणार आहे. आता हे मीठ आपल्याला अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आहे आणि स्प्रे बॉटलमध्ये हे मिठाचं पाणी भरून माशावर फवारायचं आहे. घरातून माशा पळवून लावण्याचा हा एक सु उत्तम असा पर्याय आहे. ज्या ठिकाणी माशा जास्त घोंगावतात त्या ठिकाणी हा स्प्रे कीटकनाशकाप्रमाणे सुद्धा माशांचा उपद्रव नक्की कमी करेल. तर हे जे पाणी आहे ते आपलं जे शिंक असतं, जिथं खरकटी भांडी जिथं जास्त असतात अशा ठिकाणी किंवा मग जिथं खरकटं पडलेलं असेल किंवा मग थोडीशी घाण भांडी असतील किंवा मग दाराच्या साईडला किंवा मग लहान मुलं जिथं खेळतायत, वृद्ध माणसं जिथं बसतायत त्या ठिकाणी भरपूर अशा माशा घोंगावतात. अशा ठिकाणी आपल्याला हे स्प्रे करायचं आहे. त्यामुळे माशा पळून जातात आणि नंतर पुन्हा कधीही वापस येत नाहीत. तर ज किचनमध्ये जास्त करून माशा जास्त भिनभिनतात, तर अशा वेळेस आपण खिडकीच्या साईडला, बेसिनच्या साईडला आपण असा स्प्रे करू शकतो. अगदी युजफुल आणि हेल्पफुल असे हे मी उपाय आज तुम्हाला सांगितले. पावसाळ्या दिवसात खास करून माशांचा खूप त्रास होतो. अनेक पदार्थावर भिनभिनणाऱ्या माशामुळे बरेच आजारही पसरू शकतात. माशांच्या या त्रासामुळे सुटका जर करायची असेल तर हे घरगुती उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि आपल्या घरातील माशा पळवून लावा. त्यानंतर पुन्हा तुम्हाला माशा कधीही दिसणार नाहीत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.